हा बाबा बोला, बोला बाबा.
हॅलो,
हो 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 येतो.
आवाज येतोय ऐको? हॅलो.
हा बाबा आवाज येतो, आवाज येतो, बोला तुम्ही.
हा सर, हे नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
हो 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 पण तुम तुम्ही दिसत आहात. तुकाराम बाबा थेट देहूमधून आपल्यासोबत जोडलेले आहेत. देहूमध्ये बाबा पोहोचलेले आहेत. आज जे विद्यार्थी येतील त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था बाबांनी केलेली आहे अशी माहिती मिळत आहे बाबांकडून आपल्याला. बाबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हा बाबा बोला.
पिंटू सर एकच मिनिट, आवाज आहे.
हो
अं, मी थोडंसं बाहेर जातोय बोलत बोलत.
हो. तुकाराम बाबा सध्या तुकाराम महाराज संस्थान देहू या ठिकाणी आहे. तुकाराम बाबांची ज्या ठिकाणी समाधी आहे या ठिकाणाहूनच आपण दोन दिवसामध्ये तुकाराम बीज होणार आहे आणि देहूमधूनच आपण पायी प्रस्थान जे आहे तर ते मुंबईच्या दिशेकडे करणार आहोत आणि जर जी आर आला तर त्याच ठिकाणी आनंदोत्सव साजरा करणार आहोत. आपल्या मनामध्ये निश्चित अशी अपेक्षा आहे की आनंदोत्सवच साजरा करणार आहोत आपण, परंतु
शंभर टक्के तो तोच उत्सव साजरा करण्याचा संकल्प तुम्ही करा.
हम्म.
नमस्ते बोल, नमस्कार. बाकी आहे, उद्या येतोय परत. हा, येऊ का? हा. सर?
हा बाबा.
हा आहे सध्या मंदिरामध्ये, मंदिराच्या बाहेर आहे. मी विश्वस्त कमिटींना भेटलो.
हो.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर जे मोरे संस्थानचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी भेटलो.
हो.
जे मुलं येणार आहेत रात्रीच्या येऊ देल, सकाळी येऊ देल, त्या सकाळी उद्यापासून त्यांची जेवणाची व्यवस्था ह्या ठिकाणी केलेली आहे.
हा. हा.
अ, तुकाराम बाबा, तुकाराम महाराज अ, संस्थान देहू यांच्यामार्फत या ठिकाणी सगळी व्यवस्था आहे.
हा. हा.
आपली भक्त मंडळी आहेत आणि ते सगळेच विश्वस्त चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करणार आहेत.
<coughs> Okay okay.
हा, म्हणजे ती जी यंत्रणा आहे, राहण्याची व्यवस्था देखील आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो हो.
आणि उद्याच्याला पाच वाजता आनंद उत्सव साजरा करण्याचा संकल्प करू आणि जर आणि तर ह्या दोन्ही गोष्टी आपण ह्या ठिकाणी सक्षम अशा पद्धतीने नियोजन करतोय.
Okay okay okay. बाबा एकंदरीत काय वाटतं किती साधारणतः मला जशी माहिती मिळते साधारणतः दोन ते तीन हजार विद्यार्थी आपल्यासोबत जुळणार आहेत. तर हा बाबा.
साहेब माझी अशी तयारी आहे, मी अं, मला किती जरी आले तर मी सर्वांना सम समूहित घेऊनच जाणार आहे, त्यामुळे काही विषय नाही.
ओके. हा.
आणि जेवढं काही मला नियोजन करता येईल तेवढं नियोजन करण्याचा ह्या ठिकाणी चांगला प्रयत्न मी करतोय.
हा. बाबा एकंदरीत काय वाटतं शासनाकडून अ, मुंबईकडे प्रस्थान होण्यापूर्वी जी आर निघेल की कसं?
साहेब पॉझिटिव्ह बोलणार ना मी साहेब?
येस, अगदी बरोबर.
तुम्ही भूक लागली का म्हणून विचारतो, शंभर टक्के पॉझिटिव्ह असणार, काय अडचण नाही.
बरं. बाबा प्रशिक्षणार्थीकडून कसे कशा शिस्तीची आपण अपेक्षा करता? कारण की शिस्त महत्वाची असणार आहे.
एकच मिनिट चालू आहे सर, एकच मिनिट.
उद्या संध्याकाळी पाच वाजता निघणार आहे मुंबईच्या दिशेने. जाण्याचा योग येऊ नये, पण इथंच आनंद उत्सव साजरा करण्याची आमची एक संकल्पना आहे. पांडुरंग जर जी आर निघाला.
तुकाराम बाबा त्या ठिकाणी स्थानिक पदाधिकारी संस्थानिक जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा करत आहेत. निश्चितच आपल्याला यश मिळेल यामध्ये काही शंका नाही, परंतु तरी सुद्धा
कार्याला महाराजांनी जागा दान दिलेली आहे. इतकी जागा अडीच एकर हॉटस्पॉट जागा आहे. ज्या जागेत रेट आजच्या दिवशी पस्तीस हजार अडीच एकर जागा दान केलेली आहे.
बाबा त्या ठिकाणी अडीच एकर जागा आपल्याला मिळवून घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत.
उद्या मुख्यमंत्री युवा कार्य
जेणेकरून त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी दोन ते तीन हजार विद्यार्थी थांबतील. अतिशय शिस्तबद्ध नियोजन बाबा करत आहेत. अहिल्यानगर या ठिकाणाहून तीनशे विद्यार्थी, एकशे पंचवीस विद्यार्थी येत आहेत. रोहित भाऊ, पुण्यावरून किती लोक येणार आहेत आणि तुमच्या तुमच्या जिल्ह्यामधला आकडा सांगा, किती वाजता निघणार आहेत ते, म्हणजे जेणेकरून तसं नियोजन करता येईल.
लागला.
आपल्या समर्थन तर असणारच आहे, परंतु सोबतच नेमकं आपल्या जिल्ह्यामधून किती लोक येणार आहेत ते सुद्धा सांगावं. योगिताताई, तुमच्या जिल्ह्यामधून किती मुलं येणार आहेत? बालाजी सर, आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हे जी लढाई आहे ती शक्य होणार नाही, ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. नाहीतर बेरे हरी पलंगावरी अशी जर आपली भूमिका राहिली तर मला नाही वाटत की आपला आंदोलन यशस्वी होईल म्हणून. त्यामुळे सर्वांची भूमिका खूप महत्वाची आहे. सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे. सर्वांनी साथ दिल्याशिवाय आपल्या आंदोलनाला यश मिळणार नाही ही गोष्ट निश्चित आहे. म्हणून
सर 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 नमस्ते.
हा बोला.
जय हा बोला. सर, मी पॉझिटिव्ह मध्ये तुम्हाला सांगतो की शंभर टक्के मी अजून आज मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यानंतर भरतशेठ गोगावले साहेब असतील, त्यांना फोन केलेला नाहीये.
हा हा
कारण ह्याचं असं आहे की आज आपला एक आनंद उत्सव पण आपण या ठिकाणी साजरा करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच अनुषंगाने आपले जे प्रयत्न आहे त्याला कुठेतरी यश प्राप्त होईल अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणची असणार आहे.
हा हा
आपल्याला विनंती आहे की कुणी देखील ह्या गोष्टीमध्ये विचार करण्याची आवश्यकता नाही आहे, जेणेकरून आपण इथंच आनंद उत्सव साजरा करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
हा Okay okay.
सर
बरं. बाबा, आपण किती वाजता पोहोचला देहू या ठिकाणी? आणि
मी रात्री रात्री तीन वाजता मी आलो, सकाळी सहा वाजता तयार झालो.
हा. ओके.
सर माझ्यासोबत एक संत महात्मे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून पण सर्व मुलांना आशीर्वाद घ्या.
हो. हो हो.
रामकृष्ण हरी.
महाराज नमस्कार. नमस्कार महाराज. रामकृष्ण हरी.
मी हरिभक्तपरायण अशोक महाराज देवकर, तुकोबारायांचा वंशज, महाराष्ट्रभर तुकोबारायांचा प्रचार आणि प्रसाराचं काम करतो. जेणेकरून अशी साधू संत मंडळी भेटल्यानंतरही आनंद म्हणजे त्या ठिकाणी आनंद प्रकट करतो आम्ही.
बरोबर.
जे काय आपल्या पद्धतीने सहकार्य करता येईल त्या पद्धतीने आम्ही सहकार्य करत असतो त्यांना.
हो हो हो.
आता बाबा भेटले मला एक पाच मिनिटापूर्वी, त्यामुळे म्हणलं चला आपण चहा पान करू जरा आणि मग तुम्ही मार्गस्थ व्हा. म्हणजे असं कारण तुकोबारायांनी ज्या सेवा केली का म्हणे संत सेवा माझ्या पूर्वजांचा ठेवा, जेणेकरून आपल्या वाडवडिलांचा नियम आहे की अशी संत मंडळी आल्यानंतर त्यांची सेवा करणं हा आपला आद्य कर्तव्य आहे. म्हणून बाबांना म्हणलं थोडं त्यासाठी थांबा पाच मिनिटं.
बरोबर.
निघाले होते ते, परंतु थांबले पाच मिनिटं. ते फार छान वाटलं.
करवा.
आणि तुमच्या सारख्याच्या सानिध्यात म्हणल्यानंतर काही आनंदी आनंद आहे.
खूपच छान. हो, खरी गोष्ट आहे.
फार छान वाटलं.
आप आपल्या आपणासारख्या महानुभूतींचं खरं पाहिलं तर आम्हाला सुरुवातीपासून खूप सहकार्य लाभलेलं आहे.
छत्तीस जिल्हे
मी बाबांना सांगू इच्छितो, बाबा एक लाख वीस हजार मुलं शासनाने भरती केली होती आणि त्यांना सहा महिन्यासाठी प्रशिक्षण दिलं होतं. परंतु आता त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्या सर्व मुलांचं नेतृत्व आदरणीय तुकाराम बाबा करतायत आणि त्यांचा आणि त्यांचा जी आर वाढवण्याच्या म्हणजे कार्यकाळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जी आर निघावा अशी तयारी आहे सुरू बाबा. तर अतिशय चांगलं काम बाबांचं सुद्धा आहे आणि खुद्द तुकाराम बाबा ची समाधी ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणाहून हा मोर्चा आता मुंबईकडे रवाना होणार आहे. तर आपलं सहकार्य याच्यामध्ये लाभतं याच्याबद्दल मी सव्वा लाख विद्यार्थ्यांच्या वतीनं आपले मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
सर नियोजन आहे. मुलांना सांगा की कोणी काळजी करायची गरज नाही. रात्रीच्या देहूमध्ये आल्यानंतर राहण्याची व्यवस्था असणार आहे.
बरं.
सकाळपारी उद्या सायंकाळी उद्या पाच वाजेपर्यंत जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असणार आहे. उद्या संध्याकाळी आपण पाच वाजता निघाल्यानंतर पहिला मुक्काम आपला वडगावमध्ये असणार आहे.
हां.
त्या ठिकाणी मंगल कार्यालय आपण त्या ठिकाणी बघण्यासाठी माझ्यासोबत चव्हाण साहेब आहेत आमचे, ते माझ्यासोबत असणार आहेत आता, आणि आम्ही ते सर्व ठिकाण बघण्यासाठी मुंबईच्या दिशेने आता निघणार आहोत.
हो हो. बरं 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 बाबा.
आणि एक पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही बाकीच्या कुठल्याही गोष्टीच नाही की डायरेक्ट सेट ना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील. मी आज सकाळी भास्कर जाधव साहेबांशी पण होतं, त्यांच्याशी पण निरोप माझा आपल्याला पाठवलेला आहे की आपण पहिला दिवस आहे, पण शंभर टक्के कुठं सरकार निगेटिव्ह हा प्रकार नाही आहे, पण जी आर हा शंभर टक्के निघेल, त्यात काय अडचण नाही. आणि जर नाही निघाला तर मुंबई, निघाला तर आनंदोत्सव, दोन्हीतली आहे.
बाबा बाबांनी या ठिकाणी स्पष्ट दिशा केली आहे. जे विद्यार्थी नवीन जोडलेले आहेत त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे जेणेकरून बाबांचं नियोजन जे आहे देहूमधून थेट बाबा जोडलेले आहेत आपल्याला आणि ते पूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. आणि पुन्हा एकदा बाबांचे मनापासून आभार. आणि जशी जशी वेळ पडेल तस तसे आपण बाबासोबत थेट संपर्क करणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व प्रश्न विशेषतः देहूच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये निघून जातील. बाबा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Okay sir, thank you.
हा.